आपला पहिला प्रश्न आहे, मानवी शरीराचा सर्वात व्यस्त अवयव कोणता? ए हृदय, बी यकृत, सी मेंदू, डी हात. आपले उत्तर आहे ए हृदय. प्रश्न क्रमांक 2, देशातील सर्वाधिक लवंगाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? A Karnataka, B Tamil Nadu, C Meghalaya, D Sikkim. आपले उत्तर आहे बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 3, भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण केव्हा झाले? ए 1949, बी 1950, सी 1951, डी 1952. आपले उत्तर आहे बी 1950. प्रश्न क्रमांक 4, पांढरे हत्ती कोणत्या देशात आढळतात? A Japan, B America, C Britain, D चीन. आपले उत्तर आहे सी ब्रिटन. प्रश्न क्रमांक 5, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? ए मंगळ, बी बुध, सी गुरु, डी शनी. आपले उत्तर आहे बी बुध. प्रश्न क्रमांक 6, पेन्सिलच्या आत असलेल्या काळ्या पदार्थाचे नाव काय आहे? ए निक्रोम, बी ग्राफाईट, सी जस्त, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी ग्राफाईट. प्रश्न क्रमांक 7, भारतात मृत्यूदंडाची शिक्षा कोण माफ करते? ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान, डी सरन्यायाधीश. आपले उत्तर आहे ए राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 8, वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती टक्के आहे? ए 78%, बी 21%, सी 40%, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी 21%. प्रश्न क्रमांक 9, फ्लिपकार्ट ही कंपनी कोणत्या देशाची आहे? ए भारत, बी चीन, सी जपान, डी नेपाळ.
आपले उत्तर आहे ए भारत. प्रश्न क्रमांक 10. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक कोळसा आढळतो? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Jharkhand, D Panaji. आपले उत्तर आहे सी झारखंड. प्रश्न क्रमांक 11. बुद्धिबळाचा उगम कोणत्या देशात झाला? ए चीन, बी भारत, सी जपान, डी नॉर्वे. आपले उत्तर आहे बी भारत. प्रश्न क्रमांक 12. भारतातील कोणत्या मंदिरात केस दान करतात? A Tirupati Balaji, B Vaishno Devi, C Siddhivinayak, D Shani मंदिर. आपले उत्तर आहे ए तिरुपती बालाजी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.